महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS यांच्या अमरावती दौऱ्यात विविध कार्यक्रम पार पडले. अमरावती विमानतळाचे उद्घाटन तसेच प्रवासी विमानसेवेचा शुभारंभ आणि एअर इंडिया पायलट प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन केंद्रीय विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी विदर्भाला विकसित करून मुख्य प्रवाहात आणण्याचा मानस फडणवीस यांनी व्यक्त केला. तर अमरावती येथील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात देखील मुख्यमंत्र्यांनी हजेरी लावली. विद्यापीठाच्या बहुउद्देशीय सभागृह, आंतरगृह क्रीडा इमारतीचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले आहे. विद्यापीठात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी चालना देणारे उपक्रम राबविण्यासाठी बहुउद्देशीय सभागृह महत्वाचे ठरणार आहे. क्रीडा इमारतीमध्ये वेगवेगळे क्रीडा प्रकार उपलब्ध करून दिले जाणार आहे. विमानाने मुंबई प्रवास शक्य झाल्याने अमरावती येथील व्यापार वाढीसाठी हे महत्वाचे पाऊल समजले जात आहे.